नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एक जन्मोत्सव पूर्ण देशामध्ये साजरा करत आहोत. आपण दिघा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विष्णुनगर या ठिकाणी आलेलो आहोत. अचानक मित्र मंडळ यांच्यातर्फे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत आहे. आपल्यासोबत त्या मंडळाचे उपाध्यक्ष आहेत. साहेब, आज तुमचं एक किती वर्ष आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करताय आणि दिवसभरात तुम्ही कोणकोणते कार्यक्रम साजरे केले?
सर्वात पहिलं सर्वांना क्रांतिकारी जय भीम. सालबादप्रमाणे ह्या वर्षी अचानक मित्रमंडळ व 20 इयर्स ग्रुपतर्फे जयंतीची मिरवणूक काढण्यात आलेली आहे. तसेच सकाळी आपल्या खीर वाटप करून झालेले आहे आणि बौद्धचे वंदना पण झालेली आहे. त्याचप्रमाणे अचानक मित्रमंडळाचे व 20 ग्रुपचे सर्व पदाधिकारी सर्वांनी मिळून जे काही सहकार्य केलेलं आहे त्या सर्वांना मानाचा जय भीम. आणि जे लोक अजून येतील आवर्जून ते तर पाहतीलच पब्लिक. हा पहिल्यापासूनच अचानक मित्रमंडळ ग्रुपने जयंती ठेवण्यात आलेली होती, पण काही कारणामुळे ती बाद झाली. पण आता ह्याच्यानंतर परत जोमाने स्टार्ट होईल आणि करत राहू.